चला रेडी. ही तुझी फाईल, ही तुझी फाईल.
ए याक यार, किती अंकल फाईल आहे. तुझी आहे का?
तू हातावर लिही नोट्स. हा मूर्ख.
विठ्ठला, आयुष्यात पहिल्यांदा कोट घातलाय मी. 26 जानेवारीला नाही का लाल किल्ल्यावर बहादुरीचा पुरस्कार देतात मुलांना कोट घातलेल्या, त्यातली एक मुलगी असल्यासारखं वाटतंय.
आणि तुला जे बघतील ना या कोर्टमध्ये त्यांनाही एक बहादरीचा पुरस्कार द्यायला लागणार आहे. लेडी TC सारखी दिसतेस.
शटअप, क्यूट दिसतेय ती.
नाही पण आता क्यूट क्यूट राहून चालणार नाही, आता प्रोफेशनल व्हायचंय, कळलं? इकडे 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 नीट लक्ष देऊ नाही. हे बघा, सगळ्यात आधी आपली भाषा बदला. हा आनंदी, ए चुप, हा ए आगाऊ, ए सोन्या, हे सगळं चालणार नाहीये तिथे. आणि तू what the फालतूगिरी यार, what the फालतूगिरी, हे चालणार नाहीये, कळलं? आणि फोन बाजूला ठेवतो आधी, फोन बाजूला ठेव.
What if somebody cute comes?
Cute आला तर तुला थोडीच भाव देणार आहे तो. हा, हे चालणार नाहीये. आणि लक्षात घ्या, आपल्याला आता त्यांची टेस्ट घ्यायची आहे आणि त्यांच्या जेवणाची टेस्ट घ्यायची आहे. Ready for the khayali pulao? Candidates को बुलाव.
जीवा भावाचा आणि पारशी भावाचा खयाली पुलाव, भारी नाव आहे ना? जेवण पण भारी असेल.
ऐका ना, ही असली हॉटेल ना लई महाग असतात. एक काम करूया का, आपण घरी जाऊया, मी काहीतरी बनवते ते खा. नाही ते काम करूया, तुम्ही बनवा मी खाती.
नाही नाही, थोडं खाऊया ना.
लई महाग असेल.
इंटरव्ह्यूला आलात का?
हा,
इंटरव्ह्यूला आले ना शेफ बनायला?
शेप
नाही नाही, जेवण जेवण बनवायला आले ना?
जेवण बनवायला नाही, जेवायला आलोय.
जेवायला? पण हॉटेल तर बंद आहे, ते काय बोर्ड लागलाय. जेवण बनवायला कोण नाही आज.
बघितलं? चला आता घरी चला, मी घरी काहीतरी बनवते ते खाऊया.
नाही नको, घरी पोचायला वेळ लागेल ग. काहीच नाही का खायला? म्हणजे थोडं पण चालेल, खूप भूक लागली हो.
आता काय, आज तर काहीच नाही भेट. पिठलं भाकरी चालेल तुम्हाला?
नाही.
हो चालेल.
हा हा ठीक आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही बसा, मी बनवून आणते आणि देते. हा ओके.
कमी खा,
थोडंच खाणार आहे ग. आणि आपण कुठे असं रोज रोज हॉटेलात येतो, ते नवरा बायको डेटवर जातात ना, आज तस.
नाही डेटचं राहू द्या, पण पैशांचं लक्षात असू द्या.
हा चल लवकर.
हो.
ए पोरा, 2 नंबर टेबलवरती फडका मार रे आणि 3 नंबरला 2 4 रे.
वा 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 वा, हा एकदम आपल्या गल्ल्याची आठवण झाली बाई. बाई किती दिवस बोललोच नाही हे बाई. आत्ता मला जस्ट एक लक्षात आलंय, मैंने आज तक तुमसे कुछ नहीं मांगा बाळूशेठ.
काय सांगतो, लहानपणापासून मला ऑर्डर देतोस त्याचं काय? फिर कैसे कुछ नाही मांग्या?
अरे तसं मांग्या नाही, ते तुमचं हॉटेल आहे म्हणून ऑर्डर देतो, पण दुसरं काही कुठे मागितलंय?
हो, मग दरवर्षी गणपती आणि दहीहंडीला वर्गणी मागतोस त्याचं काय?
ओ बाळूशेठ, बाळूशेठ, अहो त्याच्यासाठी आपण स्वतः येतो. अहो भाई कुठे येतात, केवढे बिझी असतात ना ते.
हा तेच ना. आणि आता जे आहे ना ते प्रोफेशनल डिमांड आहे.
अरे बापरे, म्हणजे तुला गल्ल्यावरचं ऍडव्हान्स ट्रेनिंग वगैरे हवंय की काय?
नाही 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 भाई, ते तसलं काही नाही. हा ते ट्रेनिंग झालंय भाई. हॉटेल सिटीच जरा मदत पाहिजे.
हो, मग बोल ना, काय पाहिजे मदत?
बाळूशेठ, आपल्या हॉटेलचे 12 वाजलेत.
हो बाळूशेठ, फुल 12 वाजले, फुल 12.
हॉटेलमध्ये जेवायला खूप माणसं येतात भाई, पण उपाशी पोटीच निघून जातात.
हो बाळूशेठ, उपाशी पोटी निघून जात आहेत. हे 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 असं चक्कर येऊन पडतायत.
बाळूशेठ, हॉटेलमध्ये सगळं आहे आपल्या, पण किचनमध्ये जेवण बनवणारा माणूस नाहीये.
हो कुणीच नाहीये बाळूशेठ, कुणीच नाहीये. हे असं किचन मध्ये ना असे जळमट लागलेत. अहो खंडर झालंय बाळूशेठ.
बाप्पा, तू प्रीतमची गाणी खूप ऐकतोय का आजकाल?
प्रीतम?
हा
नाही.
मग आपल्याच वाक्यांचं रिमेक करून का ऐकवतोय त्यांना? शांत बस ना. अख्खा सेंट्रल एसीचा मोनोलॉग होता, स्ट्रीट एसी केला सगळा.
बरं, काय मदत करू शकतो मी तुम्हाला?
जास्त काही नाही, आज आचारी लोकांचे इंटरव्ह्यू आहेत आपल्या हॉटेलला.
बर,
मला जास्त काही नको. तुमच्या हॉटेलचा आचारी पाठवता का? कुक म्हणजे मेन कुक नको हा बाळूशेठ, मेन कुक नको, पण एखादी स्टेपनी वगैरे असेल ना अशी किरकोळ, ती पाठवून द्या ना.
हे बघ पप्या, ही जी माझी माणसं आहेत ना, ही खूप वर्षापासून बांधून ठेवलेली माझी माणसं आहेत.
हा तीच.
आता तीच जर मी तुला दिली तर मी काय करू? हा, तू माझा बच्चा आहेस रे, बच्चा आहेस,
हा
पण धंद्यात तू माझा दुश्मन आहेस.
भाई,
दोस्तीत धंदा आणि धंद्यात दोस्ती चालायची नाही, हे लक्षात ठेव.
फुल रिस्पेक्ट भाई, फुल रिस्पेक्ट. या डायलॉगला फुल रिस्पेक्ट भाई. मी सुद्धा नवीन मुलांना हेच वाक्य बोलणार आहे आणि मग गल्ल्याचं ट्रेनिंग देणार आहे. फक्त हॉटेलसाठी ना शेफ सापडू दे.
सापडणार, माझी खात्री आहे, 101% खात्री आहे, सापडणार.
बा
अप्पा, या शेफ पार्सल.
गणपती बाप्पा.
नमस्कार.
नमस्कार.
मला जेवण बनवायची खूप आवड आहे.
गुड. काय काय बनवता येतं आपल्याला?
बनवता येत नाही.
आत्ता म्हणालात ना जेवण बनवण्याची आवड आहे.
आवड आहे म्हटलं, बनवता येत नाही.
नमस्कार, मी समीर, मी घोडा चालवतो.
घोडा चालवता?
अहो, चौपाटीवर घोडा चालवतो, बिझनेस आहे ना माझा तो.
हा,
मग इथे का आलायत?
सगळ्यांना येता जाता बघतो, हॉटेल खूप खूप छान आहे म्हणून आलो.
सब आता है अपने को, गुजराती, मराठी, चाइनीज, कॉन्टिनेंटल और पारसी भी बाबा. होटल का नाम है ना पारसी बाबाचा.
मैं सूरज शेट्टी, घाटकोपर में रहता हूँ. दो बच्चे हैं, बीबी है. मैं घर में खाना पकाता हूँ.
घर में ही पकाओ. Thank you.
नमस्कार. एका तासात 313 ऑमलेट बनवण्याचा रेकॉर्ड आहे माझा.
Very good. तुम्हाला जे अंडी पुरवतात त्यांचा नंबर देऊन जा आम्हाला.
Hello sir.
Hello.
वैसे तो मैं पेशे से सर डांसर हूँ, पर खाना बनाने का मुझे बहुत ही शौक है। सर आपकी दाढ़ी कातलाना है।
डन. Personal shaver.
मस्त आहे ना सगळं? नाही, ते भूक लागली की होतं तसं.
हे घ्या गरमागरम पिठलं भाकरी, तुमच्यासाठी खास बनवून आणली. घ्या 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 घ्या. हळू. अरे दादा, वहिनीसाठी ठेव की काहीतरी.
असंच करते बघा, जेवण दिसलं की मला पण विसरते. याचं बाप ते भस्म्या का काय म्हणतात ना, ते रोग होऊन गेलं. हे पण असंच करते.
असं काय बोलती, जाऊ दे जाऊ दे, खाऊ दे, भूक लागली की खावं माणसानं.
तरी बरं, घरी असलं ना की स्वतः बनवून खाते.
अरे वा, ते बनवतात जेवण?
हा.
आणि तुला नाही येत?
नाही, मी पण बनवते, पण साऊथ इंडियन जास्त बनवते. बाकी व्हेज, नॉन व्हेज, मराठी सगळं हे बनवते. मी पण थोडं थोडं शिकते.
मी पण आता माझ्या मायकडनं पिठलं भाकरी शिकून आले, गावाकडनं.
मस्त आहे, छान आहे. अजून एक प्लेट मिळेल का?
अहो
अगं बऱ्याच दिवसांनी गावाकडची टेस्ट मिळाली म्हणून मागवतोय. एक प्लेट मिळेल?
हा, मिळेल ना.
पण तुमचं गाव कोणतं?
ही कर्नाटकची आहे, बॉर्डरवाली. मी लातूरचा.
लातूर? अरे म्हणजे आपण शेजारी झालो की. मी तर बीडची आहे.
अरे वा, तरीच चव ओळखीची वाटली. अजून एक मिळेल?
अहो तुम्ही का, मी आणते अजून, पाहिजे तेवढं मिळेल. खा खा तुम्ही.
हळू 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 हळू.
तू टेस्ट कर ना.
नको.
चल बाई, काम करून घामाच्या धारा लागल्या. काय घेतली? किटली घेतली का? किटली घे पहिले, पक्कड वगैरे घेतली ना.
हा भाई एक मिनिट, आज याची पालखीच उचलूया भाई.
हा बाई, अजून काय न्यायचंय?
भाई साखर
बाई साखर एकटी घेऊन चालणार नाही, चहा सुद्धा घे बरोबर.
चहा पण घेतली.
अरे उठाले रे बाबा, उठाले, मेरे को नहीं, इन दोनों को उठाले. चलो
अरे ये क्या कर रहे हो? हाँ, सामान काहे चुरा रहे हो? हाँ?
हा चुरा रहे हो? ए भाई काय चुरा रहे हो? तुझ्या हाडाचा चुरा करू काय? भाई पप्प्या बाईला चोरी करायची सवय नाही. पप्प्या बाई दिल चुरात आहे, सामान नाही.
ये थांब, मी बोलू. झालंय तुझं काय? दिलकी चोरी काय करते? चोरी नाही करते, रेड पडली तो टपरीवर.
अरे काहे की रेड? कल ही तो होटल खोला था ना, तो आज के म्युनिसिपालिटी में नौकरी लग गई है का? अरे पप्पा भाई, हमरा भी कुछ चक्कर चलाओ ना. वो क्या है ना, ये धूप में खड़ा रह रह कर धंधा करने का कंटाला आ गया है हमको.
भाई म्युन्सिपाल्टीची रेड नाही, पर्सनल रेड आहे, पर्सनल. आणि तेरा चक्कर चलाने के लिए ये सामान घेऊन जातो तिकडे हॉटेलवर.
मतलब समझे नहीं हम.
अरे मतलब ये तू इधर धूप में ऐसे टपरी चला चला के ऐसे चाय के बुक्की की तरह काळवंड गया ना, मेरे को ऐसे अच्छा नहीं लगता है. वो क्या गोरा गोमटा चाहिए अभी तू. हाँ तो तेरा इधर का है ना जॉब बंद, टपरी बंद, होटल में काम शुरू. तेरा टपरी अभी होटल में लगेगा, खयाली पुलाव में. हाँ खयाली पुलाव में चा कॉफी स्पेशलिस्ट.
अरे पप्पा भाई, बड़ी मेहरबानी हो गई आपकी, धन्यवाद.
हा मेहरबान तर झालंय, पण भाई टांग नको हा देऊ.
अरे भैया जी नहीं देंगे टांग, आज शाम को ही घर पे जाके खुशखबरी देते और परसों से आते हैं काम पे. हाँ
भाई खुशखबरी द्यायला गावाला, यूपीला. हे काही नाही, इसको है ना बायको से मिलने का बहाना चाहिए. चल ठीक आहे, पण ये हॉटेलवर नंतर. जा जा जा, तिकीट बुक कर.
हाँ, आता हूँ आता हूँ.
भाई बघ तू, भैयाला मदत करणारा पहिला मराठी माणूस फेमस होतोय की नाही बघ.
भाई पप्प्या राणे वन साइड.
1 मिनिट, चायचे पैसे. हा
भाई वा वा.
चल पटकन.
चलो बाय, पप्प्या सेठ की सवारी निक.
नमस्कार, मी 313 बस नंबरने आलो इथे.
आपका नाम?
आजाद सिंह. एक्चुअली मैं फोटोग्राफर हूँ और फोटोग्राफी का शौक है मुझे. फूड्स की फोटोज़ निकालता हूँ, बट बना नहीं पाता हूँ.
पहली बार मैंने सुना कि आपको होटल में सेब चाहिए, तो ये सेब लेके आया यूपी से. ये ले लीजिए, 150 रुपये kilo.
Next candidate Narpat Kole. Sit down please.
माझं नाव नरपत कोले. मी कांजून मार्गावरून आलोय. माझे सगळे भावंड, माझे सगळे दोस्त मला म्हणतात तू असलास की लय शेफ वाटतंय, म्हणून मी आलो.
शेफ वेगळं असतं ते. शेफ म्हणजे सेफ. तुम्ही जाओ प्लीज, जा. So mister Gajanan Gatlewar, congratulations. तुमच्या सगळ्या डिश आम्हाला फार आवडलेल्या आहेत. Thank you.
आणि तुमची भिकबाळी खूप कूल आहे.
आणि ती जपमाळ पण.
दोन्ही काढून यायचा हॉटेलमध्ये.
कॉंग्रॅच्युलेशन मिस्टर गजानन गटलेवार, तुम्ही आमच्याकडून सिलेक्ट झालायत. तुमच्या सगळ्या डिशेस एकदम अमेझिंग आणि फॅट होत्या.
फॅट म्हणजे? मी तर फॅट फ्री डिश बनवली होती.
नो नो, फॅट म्हणजे fabulous and tasty.
<laughs> Thank you, thank you.
तुमची निवड करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. काय अपेक्षा आहे तुमच्या?
जोडीदाराकडून माझ्या काहीच अपेक्षा नाहीत. बायको समजूतदार असलं म्हणजे झालं.
ओ ओ ओ ओ दादा, अपेक्षा म्हणजे पगार काय एक्सपेक्ट करताय तुम्ही?
मी आधीच्या हॉटेलमध्ये 75,000 पर मंथ घेत होतो, पण विश तुमची डिश आमचीचा विचार करता 85,000 एक्सपेक्ट करतोय.
व्हॉट? शेफ्सना एवढे पैसे मिळतात? हटियार उगाच केलं इंटिरियर डिझायनिंग. शेफ वगैरे बनले असते तर काय मजा आली असती ना लाईफमध्ये.
अहो नाही हो, एवढे पैसे नाही आहेत आमच्याकडे.
नाही हो, पण म्हणजे आम्ही तुम्हाला कॉल करू ना, कारण काय आहे, तुमचं जेवण आम्हाला खूपच आवडलंय. आम्ही तुम्हाला 1-2 दिवसात फोन करून कळवू. It was really nice meeting you.
या तुम्ही या. सगळे इंटरव्ह्यू व्यवस्थित वागलात, शेवटी बरोबर योग्य कॅन्डिडेटच्या वेळी माती खाल्लीत.
काय
काय गरज होती त्याला सांगायची आपल्याकडे पैसे नाही आहेत? हट.
अरे खरी परिस्थिती काय ती सांगायला पाहिजे ना. आणि नाही आहेत आपल्याकडे पैसे. इथे पैशाला भुकेलेली माणसं नको आहेत आपल्याला. भुकेल्यांची भूक भागवणारी माणसं हवी आहेत.
True that.
Next.
काय नेक्स्ट? संपलेत सगळे कॅन्डिडेट्स.
ओके, एक सेकंड, मला एक सांगा, एवढा वेळ माझ्या लक्षात आलं नाही, आज फक्त मेल कॅन्डिडेट्सच कसे आले? बायका कोणीच आल्या नाहीत इंटरव्ह्यूला?
हो रे.
साहिल कुठे? ए, हा बोर्ड तू आणलास का इकडे?
नाही, आपला तर बाहेर आहे.
हे काय मग?
सायली, प्रत्येक हिंदी फिल्म मध्ये एक डायलॉग असतो, मुझे मेरे माँ के हाथ के आलू के पराठे बहुत पसंद है. ओफो, आज माँ की बहुत याद आ रही है. आता हा डायलॉग तू म्हणून दाखव.
ओफो, मुझे मेरी माँ के
नाही, तो नाही, आधीचा आलू के पराठे बहुत, तो म्हणून दाखव.
मुझे अपने माँ के हाथ के आलू के पराठे बहुत पसंद है.
क्या बात है यार, सुपर. तू आणलेले आलू के पराठे टेस्ट करून बघूया. ओके. वा वा शैली वा. हे आलू के पराठे खाऊन ना मला माझ्या अम्माची आठवण झाली. ती सेम अशीच बनवते. तिला तू खूप आवडशील. तिला तुझ्यासारखीच मुलगी सून म्हणून हवी होती. रॉयल कारभार. Sayali, right? May I know your number please?
हाँ, 966.
Okay, thank you Sayali.
Thank you sir.
Next please. Yes, काय नाव आपलं?
अंशू.
काय काय आणलंय?
मी सगळं जेवण आणलंय, डाळ भात पोळी भाजी. मी पाच पाच घरचं जेवण बनवते.
गुड, नंतर टेस्ट करतो मी.
प्रश्न तर विचारा ना.
प्रश्न विचारू? कशा आहात?
मस्त.
वा, झाला प्रश्न.
नंबर तर घ्या मग.
नाही, काही गरज नाही, आम्ही शोधून काढू. Thank you Anshu मावशी.
Thank you.
Next please. तू आमची 15वी आणि शेवटची कॅन्डिडेट आहेस. तुझं नाव काय?
समृद्धी.
समृद्धी. ओके समृद्धी, तू काय आणलंयस?
काय नाही आणलं.
काय नाही आणलं? हरकत नाही. एक बात बताओ समृद्धि, आज तक मुझे तुम जैसी कोई लड़की मिली नहीं, मिली तो बात बनी नहीं, बात बनी तो बात आगे बढ़ी नहीं, इसलिए मैं जिंदगी में पीछे रह गया.
ओह, so sweet.
<laughs> छोटे सरकार 1996.
Good one, good one छोटे सरकार.